5 दुचाकीसह सराईत गुन्हेगार जेरबंद, सदरबाजार पोलिसांची कारवाई, 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील लालबाग परिसरातील सराईत गुन्हेगार विशाल राजू चौंडिये याच्यावर कारवाई करून त्याच्या ताब्यातून सदरबाजार पोलिसांनी 5 दुचाकीसह 2,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सदरबाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने केली आहे. या संदर्भातील माहिती आज मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी दिली आहे. विशाल राजू चौंडिये, राहणार लालबाग, जालना, हल्ली मुक्काम शिर्डी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या नावावर जालना जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेर विविध पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे 5 ते 6 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे मागील काही महिन्यापूर्वीच जालना शहरातून दुचाकी चोरी करून तो जालना शहर सोडून निघून गेला होता. परंतु दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी तो जालना शहरात आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे त्यास ताब्यात घेत चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून 5 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, डीबी पथकाचे प्रमुख B B Narode, police head constable Ramprasad Range, Jagannath Jadhav, Dhanaji Kawale, DJ Verma, Azim Shaikh, Vilas Pawar, Pillewad यांनी केली आहे.